धर्मांतरांचं लोळ महाराष्ट्रात ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात वाढत आहे. केंद्र सरकारने परदेशातून येणारं फंडिंग तसेच NGO वर लगाम कसला तरी जिथे विरळ वस्ती आहे तिथे धर्मांतरण करायला पैसा, वस्तू, सोयी सुविधा आणि तरुण वर्गाला नोकरीचे आमिष दाखवले जाते. या आमिषातून मोठ्या संख्येत धर्मांतरण केलं जातंय. असाच प्रकार विदर्भातील अमरावती जिल्ह्यात बेनोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलाय. 30,000 रुपयांची नोकरी लावून देतो या आमिषानं अंकुश बोरवार या हिंदू भोई जातीच्या तरुणाला बळी पडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. वेळेत धर्मांतरणाचा मोठा डाव अंकुशच्या लक्षात आल्याने त्याने फोन करून स्थानिक पोलिसांशी संपर्क केला. पोलीस घटनास्थळी आले, मात्र कारवाई अजूनही झालेली नाही. अंकुश सोबतच स्थानिक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलीस कर्मचारी अनिल भोसले यांना पैशाचा व्यवहार करून वास्तव घटनेला बिगुल दिल्याचा आरोप केलाय. अमरावती जिल्ह्यातील बेनोडा पोलीस स्टेशनमधून या घटनेचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूयात.
काय सांगाल, तुम्ही 19 तारखेची घटना म्हणाला आहेत आणि ही काय घटना होती आणि हे लोक तुमच्या समर्थनासाठी का जमले आहेत?
19 तारखेला मी बसस्टॉपवर उभे असताना तिथे प्रकाश बंगाले या नावाचा व्यक्ती आला. यांची तोंड ओळख आधी होती माझी आणि त्याच्यानंतर त्यांनी धर्म परिवर्तनासाठी काही बोलले माझ्यासंग आणि येशूबद्दलची माहिती सांगितली. त्याच्यानंतर तो म्हणे माझ्यासोबत चल म्हणे, मी 30,000 रुपयाची नोकरी लावून देतो म्हणे, तू माझ्यासोबत चल म्हणे. मी त्यांच्या मागं गेलो आणि त्यांच्या मागे परसोडा हे लोणीपासून 4 किलोमीटर गाव आहे परसोडा आणि तिथं आपले आधी पण हिंदू समाज बांधव होते.
कुठे गेलात तुम्ही?
मुळीच मी गेलो तर 18 लोकं होते आणि तिथं गेल्यानंतर तिथं पाहिले तर ह्या मूळचे ख्रिश्चन एक पण नव्हता, सगळे हे आपले हिंदूच होते. आणि तिथे गेल्यानंतर प्रार्थना घेतली येशूची आणि त्याच्यानंतर धर्म परिवर्तनासाठी धर्मपरिवर्तन करशील तर मी तुला 30,000 रुपये देतो महिन्याचे. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं की ठीक आहे. मग त्यानंतर बोललं ते थांबल्यानंतर तिथं सगळे लोक आणि मी बाहेर निघासाठी हे करत होतो, ते बळजबरीने 4 लोकांनी पकडले आणि माझ्यावर पाणी आणि तेलांचे शिडकावा फेकला की काय फेकलं तेवढं माहीत नव्हतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी धर्मपरिवर्तन करण्यासाठी मला हे एक सोमवार हे करायला लावलं. मी
अच्छा, म्हणजे त्याच दिवशी काही डिसिजन घ्यायला लावलं होतं का?
हां, त्याच दिवशी मला डिसिजन घ्यायला लावलं होतं. पण जेव्हा
मग काय केलं तुम्ही नंतर? नंतर काय केलं?
त्यांनी मला तेच बोलत होते की बाबा तू तुझ्या घरचे पूर्ण देव फेकून द्यायचे, येशूलाच मान आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत होते. पण मी त्यांना एकच म्हटलं की मी तुम्हाला उद्या सांगतो. पण त्यांनी नाही, तुला आताच डिसिजन घ्यायचा आहे, येशूचं रक्त तू पवित्र झाला, बिमाऱ्या आमाऱ्या नाही राहणार, असं तसं सगळ्या गोष्टी हे बोलत होते.
मग काय झालं?
त्याच्यानंतर मी बाहेर निघालो, 112ला कॉल केला आणि पोलिसांना कळवलं.
अच्छा, म्हणजेच बेनोडांच्याच पोलीस स्टेशनला फोन केला?
हा, बेनोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 112वर कॉल केला होता. 112हून मग गाडी आली आणि अनिलजी भोसले मेजर आहे आणि ते आले तिथे आणि चौकशी केली. चौकशी केली असताना पोलीस स्टेशनला यांना नेतो, पण यांनी पोलीस स्टेशनला त्यांना नाही आणलं. तिथूनच ते कुठे फरार झाले तेवढं माहीत नाही. पण
म्हणजे फक्त पोलीसच जे आहे ते यांच्यासोबत आले, जे मिशनरी लोक आहेत ते आले नाही असं तुमचं मत आहे?
हो,
अच्छा, मग काय झालं?
पोलीसवाल्यांनी पैसे घेऊ, आमचे हप्ते चालू आहे, आमचं काहीच नाही होऊ शकत, असे ते ख्रिश्चन मिशनरीवाले म्हणत होते.
अच्छा, पुढे काय झालं?
हां, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही आलो. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आम्हाला कोणीच नाही दिसलं.
म्हणजे
मेजरला फोन लावले तर आले नाही का, ते कुठे गेले, हां माहीत नाही का, अशा पद्धती उडवा उडवीची उत्तरं देत होते.
बरं, आज दादा तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या सगळ्यांसोबत आहात, त्यांचे नेमकं काय आता मागणी आहे किंवा काय तुम्हाला याच्या मागचं जे गोड बंगाल आहे ते काय वाटतंय?
अशा लोकांना अरेस्ट झाले.
ATS.
अशा लोकांना हीच विनंती करतो की पूर्ण भारतातच, महाराष्ट्रातच नव्हे पूर्ण भारतातच धर्मांतराचा म्हणजे विषय सुरू आहे, जो आपण आपल्या शहरात आता झालेला, असं याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारकडे हेच विनंती करतो की हा सगळा जो प्रकार आहे हा ATS कडे जाऊन याची सगळी म्हणजे जे तपासणी आहे ती ATS कडे द्यावी आणि याची नोंद घ्यावी पूर्ण.
बिलकुल बिलकुल. धर्मांतरण हा विषय पूर्ण देशाला आता पोखरून राहिला आतून, हा विषय तुमच्या शहरात झाला आहे. या आधी पण अशा गोष्टी तिथे होतात ती कल्पना होती का तुम्हाला आज कार्यकर्ता?
आम्हाला या सर्व गोष्टीची कल्पना आधीच होती की वरुडमध्ये भरपूर ठिकाणी, वरुड तालुक्यात भरपूर ठिकाणी धर्मांतरणाचं ख्रिश्चन मिशनरीकडून काम चालू आहे आणि त्यांना राजकीय आणि ऑफिशियली सपोर्ट असल्याशिवाय ते करू शकत नाही, म्हणून त्या दिवसचा प्रकार घडला. त्या दिवशी जे भोसले साहेबांनी त्यांना सोडून दिलं, त्यांना जर इथे आणलं असतं तर त्यांच्यावर FIR दाखल झाला असता, तर त्या पूर्ण नेटवर्कचा पता लावण्यात पोलीस यशस्वी झाले असते. पण पोलीस आणि ख्रिश्चन मिशनरीचे काय संबंध आहे हे आम्हाला उलगडलं नाही आणि त्या ख्रिश्चन मिशनरीच्या लोकांना सोडून दिलं, म्हणून हा तपास आणि आमचा FIR सुद्धा घेण्यात आला नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की आमचा पोलिसांनी FIR दाखल करावा जे अंकुश सोबत झालं त्या बाबतीतला, आणि हा पूर्ण तपास राज्य सरकारकडे मी अशी मागणी करतो की हा पूर्ण तपास ATS कडे देण्यात यावा आणि या सर्व गोष्टीचा सखोल तपास ATS ने लावावा, अशी माझी राज्य सरकारकडे मागणी आहे.
बिलकुल. त्याच दिवशी काही म्हणजे कुठल्या पद्धतीचा FIR म्हणा किंवा कुठली जो नोंद आहे ती पोलीस स्टेशनला करायची तुमची तयारी होती? असे काही लोक जमा झाले होते तुमचे?
त्या दिवशी आम्ही मॅम जेव्हा अंकुश तिथे गेला त्यांनी आम्हाला फोन केला होता. तिथे आम्ही पोचल्याच्या नंतर 112वरती अंकुशने फोन केला होता. तिथे त्यानंतर इथे पोलीसवाले आले, त्यांनी म्हटलं की तुम्ही जा, आम्ही त्यांना सोबत आणतो. आणल्याच्या नंतर आम्ही इथे आल्याच्या नंतर आम्ही 2 ते 4 घंटे इथं आम्ही वेट केला आणि आम्हाला रात्रीचे 12:30 वाजेपर्यंत इथे उभं ठेवण्यात आलं. कशासाठी? कारण तुम्ही हे रिपोर्ट मागे घ्या, हे रिपोर्ट तुम्ही मागे घ्या.
अच्छा,
आणि त्यांनी म्हटलं अशा प्रकारे बोलले की आमच्यावरती हात ह्या वरतूनपर्यंत आहे, आमचं कोणी काही करू शकत नाही. असल्या प्रकारचं धर्मांतरण मॅम हे इथेच नाही, हे आमच्या अमरावती जिल्हा वरुड तालुक्यामध्ये इतके अतिप्रमाणात होत आहे की जे गोरगरीब जनता आहे आणि मागासवर्गीय जनता आहे. मी एक समाज कार्यकर्ता असल्याकारणाने मी प्रत्येक घरी जाऊन बघून आलो, प्रत्येक घरी जाऊन हे आपापल्या घरी जाऊन हे ख्रिश्चन धर्म लोक आपल्या धर्माचं प्रसारण करत आहे आणि पैसे देऊन हे आपल्या धर्माचं परिवर्तन करत आहे की तुम्ही पैसे घ्या आणि आमच्या धर्मामध्ये या. असल्या प्रकारचा यांचा गोरखधंदा ह्या तालुक्याने आणि अमरावती जिल्ह्यामध्ये चालू आहे.
बिलकुल. 19 तारखेपासून आतापर्यंत जी तुमची मनस्थिती होती त्याबद्दल काय सांगाल? कारण मध्ये भरपूर दिवस झाला आणि अजून FIR झालेली नाहीये, फक्त निवेदन घेतलंय, काय सांगाल?
आमच्या वरुड तालुक्यातील पळसोड्यातील तरुण अंकुश बोरवार याच्यावर जो एका धर्मांतराचा म्हणा की धर्म परिवर्तनचा जो एक प्रयत्न झालेला आहे, आणि मला ते असं सांगायचं आहे की आपापल्या धर्माचा सगळ्यांनाच नक्कीच स्वाभिमान असावा, परंतु दुसऱ्याच्या धर्माबद्दल आदरसुद्धा या ठिकाणी, आणि याची दखल शासनाकडून पोलीस स्टेशनकडून घेतल्या गेली नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण इथे एक तो निषेध नोंदवण्यासाठी किंवा FIR तुम्ही दाखल करायला पाहिजे याकरता बेरोडा पोलीस स्टेशनला आलेलो आहे. परंतु एकंदरीत आता जी मी घटना ऐकली याच्यावरून आमचा असा ठाम विश्वास झाला आहे की यावर ATSद्वारे याची चौकशी व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी येते आहे.
बिलकुल. खरं पाहिलं तर आजचा हा प्रसंग हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यातही आपण अंकुशचं अभिनंदन करू की त्यांनी हिमतीने पुढे येऊन धर्मांतरण न करण्याचा निर्णय घेतला आणि महत्त्वाचं म्हणजे हा गंभीर विषय सामान्य जनतेपर्यंत ठेवला आणि त्याला साथ देणारे ही सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांचं सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे. पण सोबतच यांची जी सरकारकडे मागणी आहे की कोणत्याही हालतीत या धर्मांतरणचा जो काळा बाजार सुरू आहे किंवा धर्मांतरांवर जी चपराक बसायला पाहिजे त्यासाठी पण ATSची मदत सरकारने घ्यायला पाहिजे आणि सखोल चौकशी व्हायला पाहिजे. स्नेहल जोशी, Sudarshan अमरावती. जय हिंद.
मॅडम.